संघर्ष बांधकाम कामगार जनरल मजूर संघटना महाराष्ट्र राज्य सोलापूर जिल्हा अध्यक्ष श्री बापूसाहेब करंडे यांच्या अध्यक्षतेखाली कामगार संघटनेचे मजुरांच्या मुलींच्या विवाहासाठी दोन संच उपलब्ध करून दिले. संघटनेची जिल्हा उपाध्यक्ष राजाभाऊ जाधव, शहराध्यक्ष तेजल परदेशी, शहर उपाध्यक्ष चंद्रशेखर आर्गीकर, संघटक फारुख बोरगावकर. घोंगडे वस्ती बांधकाम कामगारांचा बुलंद आवाज शोभा कवाडे, मेघाताई तटरास, अंबिकाताई उत्तर, तालुका अध्यक्ष साखराबाई सुरवसे व संघटनेतील सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बांधकाम कामगार गरजू यांच्या मुलीचा विवाहासाठी दोन संच उपलब्ध करून देऊन मेघा तटरास, शोभा कवाडे यांनी आदर्श निर्माण केल्याबद्दल संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांकडून त्यांचे कौतुक व त्यांना शुभेच्छा.
कामगारांच्या मुलींचे लग्न विवाह आहे, तर त्या विवाहासंदर्भात आम्हाला काल फोन आला होता संघटनेला की बाबा आज आमचं असं असं या भागातील दोन जणांचे विवाहाचं तारीख आहे तेवीस आणि
एकोणतीस एकोणतीस
एकोणतीस. तर त्यांना आपल्या संघटनेच्या वतीने भाडे संच देण्याचं आयोजन केलेलं आहे. तर हे सर्व जे काय तर आज उपस्थितीत आहेत, यांच्यात दोन जण जे आहेत, काय नाव
राजश्री उपलंची,
राजन
राजश्री उपलंची आणि
हा
कमल कणकी,
कमल
कमल कणकी, राजश्री उपलंची यांच्या दोन विवाह मुलींचे विवाहाचं तारीख आहे तेवीस आणि एकोणतीस. तर त्यानिमित्त आमचे संघटनेचे जेवढे पदाधिकारी इथं व्यवस्थितपणे काम करत आहेत त्याबद्दल मी प्रथम शोभाताई मेघा तटरास आणि इथं आमचे अंबिकाताई आहेत यांचं फार मोठं योगदान आहे. पण त्यांनी शुभेच्छा देऊन असंच आमच्या संघटनेवरती तुमचं सहकार्य लाभो व आमच्याकडून जेवढं होईल तेवढं तुम्हाला सहकार्य होईल. जेणे
कामगार संघटना महाराष्ट्र राज्य जनरल मंजूर कामगार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष बापू काका करंडे, तेजल रोहित परदेशी, मेघा अंबादास तटरास, शोभा अनिल गावडे आणि साखराबाई सुरवसे यांच्या वतीने यांना ते उपल काय राजश्री उपलंची यांच्या आणि कमल कणकी यांच्या मुलीच्या विवाहासाठी भांडे संच संघटनेकडून दे देण्यात आले आहे. त्यांनी आपले आभार मा व्यक्त केले आहे. धन्यवाद.
माझं नाव कमल कणकी. माझ्या मुलीच्या लग्नासाठी त्यांनी भांड्याचा संच दिला आहे, त्याबद्दल संघटनेचे खूप खूप धन्यवाद.